शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 138 जणांनी रक्तदान केलं, तर नेत्ररोग शिबिरात 168 जणांची तपासणी करण्यात आली.
शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीनं 26/11 संविधान दिनाचं औचित्य साधून मुंबई इथं झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसंच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त स्वर्गीय अशोक कामटे यांच्या 16व्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात आणि सांगोल्यातील रेल्वे स्टेशन रोड विटा बँकेसमोर रक्तदान शिबिराचं आयोजन आणि मोफत नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन महिला पोलीस कॉन्स्टेबल मीनाक्षी नामदे आणि प्रियांका सौदागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, माजी नगरसेवक विनायक विटकर, काशीनाथ भदगुंडकी, आनंद तालिकोटी, रुपेश करपेकर, मतीन बागवान, मयूर गवते, विजय जाधव, प्रभाकर निरगुणकर, प्रसाद बद्दुरकर, राजू पालकर, विकास कुंदूर, गणेश बद्दुरकर, दीपक उपळकर, नितीन कोंडकर, गिरीश विजापुरे, अश्विन पाथरुडकर, नागेश मंजेली, राजेश वर्देकर, विराज विजापुरे यांच्या उपस्थितीत संविधान दिनानिमित्त संविधानाचं वाचन वैशाली गुंड यांनी केलं.